मुंबई नाशिक महामार्गावरून जनावरांची चोरटी वाहतूक करणाऱ्या टेम्पोचा पाठलाग करत शहापूर पोलिसांनी आसनगाव येथील पार्थसारथी पेट्रोल पंपसमोर असणाऱ्या एका आयशर टेम्पो गाडीवर कारवाई करत कत्तलसाठी जनावरे वाहतूक करत असल्याचे आढळून आल्यानंतर सदर टेम्पोमधून कोंडून ठेवलेल्या दहा जनावरांची सुटका करत चालक आरोपीला केली अटक. इगतपुरीवरून पडघ्याकडे जनावरे घेऊन जात असताना मिळालेल्या माहितीद्वारे शहापूर पोलिसांनी ही कारवाई केली. या कारवाईत दहा बैलांची सुटका करत त्यांना अनगाव गोशाळा येथे जमा करण्यात आले, तर एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. शहापूर पोलीस निरीक्षक अनंत पराड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार नाना ढोबळे, पोलीस शिपाई शिरोशे यांनी ही कारवाई केली. पी एस I Vishal Pawar यांच्या माध्यमातून पुढील तपास सुरू आहे.